सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून राज्यातील विविध चोवीस जिल्हा स्तरावरील केंद्रांवर आयोजित करण्यात आली आहे. राज्य नाट्य स्पर्धेच्या कोल्हापूर या केंद्रावरील स्पर्धेचे उद्घाटन राजर्षी शाहू छत्रपती स्मारक येथे सायंकाळी सात वाजता मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. उद्घाटन अध्यक्ष अखिल भारतीय नाट्य परिषद कोल्हापूर शाखा आनंद कुलकर्णी, उपाध्यक्ष मिलिंद आष्टेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परीक्षक अविनाश कोल्हे, प्रवीण शांताराम, पूर्वा खालगावकर उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ अभिनेते आबा कुलकर्णी, कोल्हापूर लिथोप्रेसचे हर्षराज कपडेकर, राजर्षी शाहू स्मारक भवन येथील ज्येष्ठ कर्मचारी आनंद देसाई यांचा सन्मान त्यांच्या नाट्यक्षेत्रातील योगदानाबद्दल करण्यात आला. पहिल्या दिवशी रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकाने सुरुवात झाली. सृजन आणि सर्जनाचा आविष्कार वेगवेगळ्या सहभागी वीस नाट्य स्पर्धकांमार्फत सादर होणार आहे. यामध्ये ऐतिहासिक पद्धतीचे नाट्य पाहायला मिळणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील नाट्यरसिकांना ती शाहू स्मारक नाट्यगृहात पाहायला मिळणार आहेत. दरवेळी केशवराज नाट्यगृहात होणारी ही स्पर्धा शाहू स्मारकात येत्या पंधरा डिसेंबरपर्यंत असणार आहे. उद्घाटन सोहळ्यात सूत्रसंचालन पंडित कंदले यांनी केले, तर कार्यक्रमाचे नियोजन प्रशांत जोशी यांनी पाहिले. पंधरा डिसेंबरपर्यंत ही स्पर्धा सुरू असून जास्तीत जास्त प्रेक्षकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सांस्कृतिक कार्य विभागाचे सहसंचालक श्रीराम पांडे यांनी केले आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत मराठी रंगभूमी समृद्ध करण्याकरता विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. आतापर्यंत महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेची गौरवसंपन्न बासष्ट वर्ष अविरत वाटचाल चालू आहे, ज्यातून अनेक नाटककार, अभिनेते, तंत्रज्ञ व दिग्दर्शक निर्माण झाले आहेत. त्यांनी नवनवीन प्रयोग करून या उपक्रमास व मराठी रंगभूमी समृद्ध करून वैश्विक स्तर प्राप्त करून दिला आहे, अशी माहितीही पांडे यांनी पत्रकाद्वारे दिली.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.